त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रशिक्षण अभ्यास दौरा संपन्न. जैन हिल्स इरिगेशन कंपनी जळगाव येथील नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांनी जाणून घेतली. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या दोन्ही तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी तसेच शेतकरी गटातील प्रमुख शेतकऱ्यांना कृषीविषयक राज्यातील नवनवीन तंत्रज्ञान संशोधन याबाबतची माहिती मिळावी, शेतकरी यांनी आपल्या शेतात या संशोधनाचा, तंत्रज्ञानाचा अवलंब करावा, शेतकरी सक्षम बनवावेत आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये त्यांचा सहभाग वाढावा या उद्देशाने कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा प्रकल्प संचालक नाशिक अंतर्गत तसेच त्र्यंबकेश्वर तालुका कृषी अधिकारी गणेश बांबळे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक महेंद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जैन हिल्स जळगाव येथे दोन दिवसीय राज्यांतर्गत शेतकरी अभ्यास प्रशिक्षण दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पंचवीस शेतकरी व इगतपुरी तालुक्यातील पंचवीस शेतकरी असे एकूण पन्नास शेतकरी असून जळगाव येथील भवरलालजी जैन यांची इरिगेशन कंपनीच्या जैन हिल्स हायटेक शेतीचा नवा हुंकार या प्रात्यक्षिकाला भेट दिली. यावेळी जैन इरिगेशन कंपनीचे आधुनिक इलेक्ट्रॉनिक मोटर पंप आणि सोलार सिस्टीम पंप आणि जैन कंपनीचे विविध प्रकारचे पाईप तसेच नवनवीन तंत्रज्ञानाचे ठिबक सिंचन प्रकार दाखविण्यात आले. यातील कमी दाबाचे ठिबक सिंचन आणि सायकलीवरील सोलर सिस्टीम पंपाला शेतकऱ्यांनी सर्वाधिक पसंती दर्शविली आहे. प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवशी प्रथमदर्शी प्रात्यक्षिक शेतातील जसे हंगामी व बिगर हंगामी पिकांसाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा म्हणजेच गादीवाफा, त्यावर मल्चिंग ठिबकच्या नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग, सिंचन ठिबकच्या दोन्ही बाजूने दोन नळ्या आणि त्यातून खते सोडण्याचा वापर करण्यात आलेला शेतकऱ्यांनी पाहिला. त्याशिवाय नेट हाऊस, पॉली हाऊस व ग्रीन हाऊस मधील फळबाग व इतर पिके, मातीविरहित भविष्यातील बटाट्याची शेती बघितली. तसेच सघन व अतिसघन पद्धतीने लागवड केलेल्या फळांच्या बागा बघितल्या. तसेच टिश्यू कल्चर पद्धतीने तयार केली जाणारी रोपे, कलमे, सीडलिंग, शेतीकामासाठी वापरली जाणारी वेगवेगळ्या प्रकारची अवजारे या असंख्य नाविन्यपूर्ण गोष्टी शेतकऱ्यांना येथे पाहायला मिळाल्या. प्रामुख्याने आंबा लागवडीची पद्धत, झाडांची निगा राखणे, वेळोवेळी आंब्याची फवारणी, आंब्याची छाटणी करून काड्या वाढविणे, आंब्याच्या एकूण प्रजाती अशा विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी या संदर्भात चर्चा, विचारविनिमय, सल्लामसलत करून शेतकऱ्यांनी अधिक माहिती प्राप्त केली. नंतर जैन हिल्स कंपनीच्या शेतकऱ्यांना टोमॅटो शेतीला भेट दिली. या दोन दिवसीय प्रशिक्षणात कृषी आत्मा प्रकल्पाचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक महेंद्र सोनवणे तसेच कृषी सहाय्यक हरिदास पवार, अशोक कर्डेल उपस्थित होते. सदर प्रशिक्षणासाठी जैन इरिगेशन कंपनी जळगाव येथील अधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
खर्च कमी होऊन जातो ना तुमचा. जो दोऱ्या बांधायचा आहे, बा मजूर जे लागतं ते, बांबू, तार, म्हणजे तो खर्च आहे. आणि मल्चिंग कंपल्सरी, बिना मल्चिंग तर आम्ही कोणालाच देत नाही. आणि मल्चिंग तुम्ही करत असाल की काही शेतकरी करत नाही?
हो, आम्ही पण करतो.
त्याच्यात आमचा अनुभव असा आहे की काही शेतकऱ्यांना दोन चार फट्ट्यांसाठी जर मल्चिंग कमी पडून गेलं तर त्या बिना मल्चिंगवाल्या टोमॅटोवर डबलचा अटॅक होतो, रोगराई खूप येत. मग तो एक महत्त्वाचा आहे. मल्चिंगचा फायदा म्हणजे पहिलं म्हणजे पाणी कमी लागतं, दुसरं हे फळं जमिनीवर टेकतात म्हणून ते अं, खराब होत नाही, तिसरं म्हणजे निंदणी टळून जाते, कारण की जर तुम्ही मल्चिंग केलं आहे त्या मल्चिंगमध्ये ओलावा राहील एवढंच ओलं करायचं काम आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा, याच्यावर जी सकिंग पेस्ट येते, जी रस शोषण करते, पानं वेडेवाकडे होतात, ती जमिनीमध्ये अंडे घालत असते, त्याच्यामुळे त्याचा त्रास कमी होऊन जातो, कारण की जमीन आणि झाडाच्या मध्ये मल्चिंग येऊन जातो.
बरोबर.
व्हायरस रेजिस्टंट आहे. आम्हाला अनुभव असा आहे, तीन वर्षामध्ये या व्हरायटीवर व्हायरस पण येत नाही.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.